हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. माझे डेली ब्लॉग येत असतात 3-3:30च्या टायमाला. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे डेली ब्लॉग बघा आणि तुम्हाला जर माझे नवनवीन छोट्या छोट्या टिप्स, ट्रिक्स आणि माझी डेली रुटीन बघायला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबा आणि असाच सपोर्ट राहू द्या माझ्या पाठीशी. चला बघू माझी आजची रुटीन काय आहे. स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मोठा मुलगा हे गेले आहेत लवकर सकाळी. माझं झालं होतं आंघोळ, भांडे काय असतील ते, स्वयंपाक. मग नंतर म्हणलं चला आता धुणं भिजू घालायचं होतं. धुणं बाहेर आणून ठेवले होते मी ना. लगेच म्हणलं धुणं, बारका मुलगा बसला होता अभ्यासाला. सकाळचं ऊन कवळ दारात येते चांगलं, तर उन्हाला बसला होता अभ्यासाला. आता होमवर्क चालू आहेत, काय दिवाळीचे हे राहिलेला अभ्यास असतो ते करत होता त्यानं. मग माझं सगळं झालं, ते त्याला पण तयार करून बसवले मी. माझं काम झाल्याच्यानंतर आम्ही दोघं जेवण करतो, याच्यासाठी म्हणलं तू पण आंघोळ वगैरे करून बस. झालं होतं माझं सकाळचा डब्बा, आंघोळ, भांडी. मग राहिले फक्त धुणं. धुणं झालं की जेवण. आणि सगळं काम झाल्याशिवाय जेवण करू वाटत नाही, नाही तर नंतर आळस येते. हो का, धुणं आता भिजू घालायचं राहिले, तर तुम्हाला बोलावं म्हणलं थोडंसं. खूप सारं काम राहते सकाळी गृहिणीचं, काय दुसरं धुणं, भांडे, स्वयंपाक, खाणं एवढंच चालतंय. हां, वेळभर तुमचं झालं का नाही काम कमेंट करून जरूर सांगा. माझ्या गोड ताई मैत्रिणी खूप छान सपोर्ट करत आहेत मला. बघा आता मी घेतलं आहे बेसन करायला. भाजी सकाळी थोडीच केली होती मी मेथीची, ती संपलेली आहे. मग आता त्याच्यासाठी मी बेसन करत आहे. एक वाटी बेसन, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, कांदा, टमाटर घेतलेला आहे. आता ठेवलं पॅन करून करून घेतलं. हिरवी मिरची बारीक करून घेते, पेस्ट करूनच टाकते मी. हिरवी मिरची, नाही सॉरी, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक करून घेते वाटून. लगेच फोडणी देऊन घ्यायचं. थंडी होती खूप खूप, म्हणून सकाळी मी स्वेटर घातले होते आंघोळ झाल्या झाल्या. नंतर मी बोलून वगैरे व्हिडिओ केले टाकताना. मीठ मी आताच मीठ टाकून घेते बरं, नंतर नाही टाकत. आता जर टाकलं तर नंतर टाकायला कमीच टाकायचं. क्वांटिटीवर आहे आपल्या खरं तर. टाकलं आहे तेल, कांदा आणि टमाटर बारीक करून लगेच लाल काय हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट लगेच टाकून घेतली. मस्त भाजू दिलं छान असं खमंग भाजल्याच्या नंतर बेसन खूप छान लागतं अशा प्रकारे. कसं वाटलं आजचा रेसिपीचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. असेच माझे डेली ब्लॉग येतात 3-3:30च्या टायमाला. कमेंट जरूर करा, सबस्क्राईब करा. हळद खूप गडबड असते सकाळच्या टायमाला. गडबड असल्यामुळं कनी हे सगळं उरकायचं आणि फास्ट स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं तर लेट होतं. त्यासाठी मला फास्ट करूनच घ्यावं. आणि थंडी खूप सुटली आहे बरं इकडं, खूप म्हणजे काय खूपच. सकाळी 5 वाजता उठावं लागते डेली आम्हाला. लवकर उठलं तरच होतं सगळं काम, नाहीतर मग कनी उशीर होते लेकराला. 7 वाजता हे दोघंही ह्यांनी डबा घेऊन बाहेर पडतात दोघं पण. त्यासाठी लवकरच स्वयंपाकाचं आणि आंघोळ्या वगैरे उरकावं लागतात सकाळी शाळा असल्यामुळं. आणि नंतर आपलं एकदाच मग काम झालं की मग फ्रीच आपण. बघा, लगेच बेसन हलवून घ्यायचं, पाणी सोडून मी एक वाफ घेऊन उकळी आली, उकळी आल्याच्या नंतर लगेच बेसन बारीक गॅस करूनच हलवून घ्या, तर उडू शकते. माझ्या अशाच छान छान रेसिपी, नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या.